आणि आमदार झाले, काय तुमच्या भावना?
त्यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील पंचवार्षिकमध्ये जुन्नर तालुक्याच्या वैभवात चांगल्या प्रकारचे भर ते निश्चित प्रकारे पाडतील आणि त्यांनी 5 वर्षात जे कामं केली ती आपण पुढे नेली, मागच्या 5 वर्षात मी जे काही कामं केली ती पुढे न्यायची. आणि तर महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामुळं एकत्रित काम करायला काय अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि शेवटी सरकारमध्ये तालुक्याचे प्रतिनिधी निवडून देत असताना लोकांचा हा कौल जो आहे तो निश्चित प्रकारे मान्य करून जुन्नर तालुक्याचं हित जोपासण्याचं काम ते आणि मी आम्ही एकत्रितपणे करू. पण आमदार निवडून आल्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं आभार, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून तुम्हाला आता? विद्यमान आमदार आहे.
आता अपेक्षा काय, आता जुन्नर तालुक्याला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पुढे न्यायचं आहे. जो पर्यटनाचा DPR तयार करण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे, तिथून 4 सर्किट्सनुसार डेव्हलपमेंट आपण चालू करतोय. एक ऐतिहासिक सर्किट आहे, एक नैसर्गिक आहे, एक आध्यात्मिक आहे आणि एक साहसी पर्यटनाचं आहे. त्याचं काम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर बिबटमुक्त हा तालुका होण्याकरता आपल्याला सरकारच्या माध्यमातून जे जे उपाययोजना करायचे आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून जे करायचे आहेत ते पुढं वस्तुनिष्ठ आपण घेऊन जाऊन आजपर्यंत जे काही कार्य केले ते पुढे घेऊन जायचं आहे. या तालुक्याला दिवसा वीज मिळण्याकरता आपण आता जी काही कॅपॅसिटी वीज पुरवण्याची आपल्या तालुक्यातली आहे ती सर्वांना एका दमात वीज पुरवू शकणार नाही अशा प्रकारची प्रणाली आहे. म्हणून सौर ऊर्जा प्रकल्प आपण जे काही काम हाती घेतलेलं आहे ते आपल्याला एकत्रितपणे पुढे घेऊन जायचं आहे. या तालुक्यात अनेक रस्ते, पाणीपुरवठ्याची स्कीम जी आता चालू आहे त्याच्यातल्या काही उणीवा असेल, त्रुटी असेल, ते फेर सर्वेक्षणाला गेलेले आहेत, त्याला आपलं पुढे घेऊन जायचं आहे. विशेषतः आदिवासी डोंगर दऱ्यातला भाग मोठा आहे, जिथं पाणीपुरवठ्याच्या स्कीमचं काम चालू आहे, त्या पाणीपुरवठ्याच्या स्कीमचं मेंटेनन्स आणि लाईट बिल ते आदिवासी भागातले गाव उचलू शकणार नाही, त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून आपल्याला स्पेशल प्रोव्हिजन ही करावी लागणार आहे. असे अनेक कामं आहेत लोकहितासाठी, रोजगारासाठी आपलं पुढं घेऊन जायचं आहे. शिक्षणाने आपला तालुका समृद्ध आहे, तो पुढं घेऊन जाण्यासाठी त्यांच्या मनामधले जे मानस आहे की त्यांना अंतराळातली अभ्यास करणारे शाळा निर्माण करायची आहे, ते आपलं परिपूर्ण पद्धतीने पुढं घेऊन जाण्यासाठी आपलं असे काम आहे. शेवटी काय आमदार होतात, पुढं बदलतील, अजूनही काय होईल, पण जुन्नरच्या लोकांचं हित याच्यामध्ये मागं पडणार नाही, ते अबाधित राहिलं पाहिजे आणि पुढं चांगल्या पद्धतीने ते कार्य करण्यासाठी आपण काम करत राहू.
काय सांगाल, अपेक्षा पूर्ण करणार का माजी आमदारांच्या?
बघा, लोकप्रतिनिधी आम्ही जे असतो ते जनतेचे सेवक असतो. आम्ही एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करायला आमदार झालेलो नाही. आम्ही जनतेच्या अपेक्षा, जुन्नरचं हित, शिवभूमीची अस्मिता, महाराष्ट्राच्या पटलावर कोणत्याही परिस्थितीमध्ये जुन्नर तालुका हा मॉडेल तालुका व्हायला पाहिजे, विकासाचा सर्वोत्कृष्ट हे शिखर व्हायला पाहिजे, या दृष्टीने आम्ही सगळी मंडळी प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने मी आपल्याला एक गोष्ट आजच अनाऊन्स करतो. मी ते माझ्या मनामध्ये ही गोष्ट माझ्या घेतलेली होती की उद्या 4 तारखे, परवा 5 तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथ होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे, त्याची तयारी चालू झाली. उद्या 4 वाजता, उद्या 4 तारखेला मी सकाळी 10 वाजता अतुल शेठ बेनके यांच्या निवासस्थानी जाणार आहे.
किती वाजता?
सकाळी उद्या जाणार आहे. त्याचं कारण सांगतो. तिथे त्यांच्याशी मला प्रशासकीय काही गोष्टीचा डायलॉग करायचा आहे, काही गोष्टी बोलायच्या आहेत, काही समजून घ्यायच्या आणि जी काही कामं या तालुक्याची मागची राहिलेली आहे, रेंगाळलेली आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी मला अजून उलगडलेल्या नाहीत, त्या माहिती नाही, त्या त्याच्यावर माहिती करून घ्यायच्या. बघा, मी तुम्हाला नेहमी एक गोष्ट सांगत असतो की कधीही सुसंवाद हा तालुक्याच्या आर्थिक मजबूती करण्यासाठी किंवा तालुक्याला पुढे नेण्यासाठी फार महत्वाचा आहे. आणि त्यासाठी मी उद्या सकाळी त्यांची काही 10 वाजता त्यांच्या घरी निवासस्थानी भेट घेणार, तिथे वल्लभ शेठच्या पण फोटोचं मी दर्शन घेणार. मी त्यांच्या वडिलांनाही तुम्हाला काळामध्ये भेटलो होतो ज्या वेळेला मी नागपूरच्या अधिवेशनात चाललो होतो. माझी परंपरा राहिलेली आहे की ज्या वेळेला एखादी गोष्ट हँडओव्हर करून घ्यायची असेल किंवा एखाद्या गोष्टीची समजा तिकडून इकडे समजा एखादा खातेपलट होत असताना जी जबाबदारी आहे ती जबाबदारी एकमेकांना समजून घेऊनच ती करावी लागेल. त्यामुळे माझ्या मनामध्ये कुठल्या पद्धतीची अशी भावना जी आहे ती अतिशय म्हणजे सकारात्मक आहे की आपल्याला त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्याशी एकदा बोलून हा एक संस्काराचा गाभा जो आहे तो आपण समाजामध्ये प्रेरित करून ठेवला पाहिजे, त्याच्यासाठी आपण ठाम असलं पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्यासमोर सांगतो की मी साहेबांची भेट घ्यायला जाणारच आहे. आम्ही चर्चा काही गोष्टी करणारच आहोत, बोलणारे आहोत. कारण हा तालुका तसा बाकी इतर तालुक्यापेक्षा फार वेगळा तालुका आहे. या तालुक्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वर्षातून एकदा येतात, म्हणून याला फार मोठा राजशिष्टाचार आहे. यशवंतरावांनी या तालुक्याला शिवनेरीला डोळ्यासमोर ठेवूनच महाराष्ट्राच्या बलशाली महाराष्ट्राच्या निर्मितीचं स्वप्न पाहिलेलं आहे. त्यामुळे या तालुक्याची फार मोठी नैतिक जबाबदारी आमच्यावर आहे. आम्ही सगळी मंडळी एकत्रपणे काम करू. कोण जिंकलंय कोण पडलंय हे फार महत्वाचं आहे. तो काही काळ असतो, तो तेवढ्या पुरता असतो, पण जे जे याच्यामध्ये काम करतात त्यांच्यामध्ये आम्ही समन्वय ठेवून काम करू. पर्यटनाचा सगळ्यात मोठा आराखडा, जसं ते बोलले की मी चार स्कोपमध्ये त्या तालुक्याला पर्यटनाच्या निमित्ताने पाहिलेले आहे, तर नक्की त्यांनी काय त्याच्यामध्ये आपल्या भूमिका ठेवलेली आहे, काय त्यांचं म्हणणं आहे. शेवटी हा फार एकदाच होणारी हा कस्टल प्लॅन आहे, हा एकदाच होणारी घटना आहे. वारंवार तुम्हाला तालुका मांडता येणार नाही पर्यटनाला. त्यामुळे जे काय करायचं आहे ते एकत्रपणे बसून केलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी जे काही गोष्टी मांडलेल्या आहेत आणि मलाही काही गोष्टी समजून घ्यायच्या, जसं मी विज्ञान, अंतराळ आणि स्पेसच्या बाबतीमध्ये बोलून ते बोलले की एक नवीन आपल्या मुलांना शिक्षण प्रणाली चालू होते अख्ख्या भारतातली, तर त्यासाठी आपण सगळे एकत्रपणे सकारात्मक काम करू. तसं बसून काही गोष्टीचा डायलॉग या अर्धा तासात झाला की मला 5 तारखेला मुंबईच्या दिशेने जाता येईल. कारण मी ठरवलं होतं की ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांची शपथ किंवा आम्हाला बोलवलं जाईल त्याच्या आदल्या दिवशी आपलं दरवेळेप्रमाणे त्यांना फोन करायचा, त्यांची जाऊन भेट घ्यायची, त्यांच्याशी बोलायचं आणि त्याच्यावर चर्चा करून पुढे जायचं.
निवडणुकीमध्ये तुम्ही एकमेकांवर खूप आरोप केले होते. तुम्ही तर म्हटले होते की मी त्यांच्यासोबत बसणार पण नाही. आता तुम्ही एकत्र आहात.
निवडणुकीमध्ये जे कार्यकर्त्यांना ज्या ट्विस्ट दिसायला लागतात, एकत्र दिसतो तर त्याबद्दल हे दोघं एकत्र आहे मग का करायला? अहो, हे राजकारण आहे. राजकारणामध्ये कलगीतुरा चालणार, राजकारणामध्ये डावपेच चालणार, काही शीतयुद्ध होणार, या गोष्टी होत राहतात. राजकारणाच्या सगळ्या गोष्टी सगळ्या मनावर घ्यायच्या नसतात आणि त्यामुळे या तालुक्याला विषय विचारांनी समृद्ध ठेवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जे झालं ते गंगेला मिळालं, त्याच्यावर आपण चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही, आपल्याला पुढे निघायचे सर्वांना. त्यामुळे आपण एकत्रपणे पुढे निघू.
बेनके साहेब, तुम्ही 100 कोटीचा दावा दाखल करणार होता, काय झालं?
काय होतं?
आता ते मागचं काय करून काढू नका.
आपण लोकांची करमणूक.
हा, करू ना.
तुम्ही पण 200 कोटीचा करणार होता.
हे आता मला काय सांगितलं, हे 100-200 आम्ही तालुक्यासाठी वापरू नका.
आता आपण एक वास्तव चर्चा करू. आपण नेहमी संस्कार, संस्कृतीचे असे शब्द वापरतो. तर तुम्ही म्हणताय मागचं झालं गेलं गेलं मिळालं. भाषणामध्ये एकमेकावर टोमणे मारण्याची एकही संधी सोडत नाही. जसं मगाशी एकमेकांनी एकमेकाला चिमटे काढलेच.
साहेब गंभीर, मला सांगा, वातावरण गंभीर ठेवून काय मिळवणार तुम्ही? आता मी कधी कधी सातपुते साहेबांना राग होतो, पण प्रेम पण करतो ना, असं काही नाही. त्यांची बदली पण मी मागवली.
भविष्यकाळाची गुंतवणूक.
प्रेम कधी दिसून आलं नाही.
ते येईल ना. तर हे जे वातावरण आहे.
अहो, ते तर म्हणायचे, ते म्हणायचे या तालुक्यात एकतर सातपुते राहते नाही तर.
म्हटले ते की झालं गेलं विसरून जाणे.